बीडच्या माजलगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया दिवशी वार्ड क्रमांक 5 या ठिकाणी पैसे वाटपाचा आरोप करून दोन गटामध्ये राडा झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. ह्यावेळेस माजलगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी ह्या ठिकाणचा जमाव जो आहे कार्यकर्त्यांचा तो पांगवण्यामध्ये त्यांना यश आलं होतं. इतकंच नाही तर पैसे वाटप करण्याच्या आरोपावरून दोघा जणांना त्यांनी ताब्यात देखील घेतलं होतं. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नेमका काय प्रकार घडलेला आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
चला बाकीचे बाहेर चला, रिकाम्या करता करू नका, चला.
हा मारे ब्रेक करून लगेच आता व्हाय पाहिजे नाही का म्हणे भाऊ? मी करतो, मी ब्रेकिंग न्यूज करतो. मी करू का भाऊ, करू का, करू का ब्रेक करू का?
सोनवळे साहेब तिथं
मला मारलं हा
चला गाडी बाजूला लावून इकडे, गाडी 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 बाजूला इकडे इकडे.
हा माझी बायको मग आज मला मला बोलायले, हा शिव्या दिल्या मला. पैसे आहेत का बघा बरं साहेब. हा खोटं बोलते ते.
पोलिसासमोर भांडणं खेळायचे नाही, पोलीस समोर भांडणं खेळायचे.
अहो साहेब, मी मला मारले.
मारलं हो.
अहो मारलं सर त्यांना पाठीमागून.
तिकडे भांडणं करा ना, पैसे वाटा काय करा आमच्या हातीमध्ये कशाला हे करा? 100 मीटरच्या आतमध्ये
त्यांच्या खिशात पैसे बघा.
कोण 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 आहे ते? कोण वाटाले? भांडणं करायला तर मार मार एकमेकाचे.
दुसरे होते साहेब, हे नाहीत ना ऐका नाही सर्व सामान्य वर येतात त्या.
चला
काय साहेब काय होईल बघा.
मतदान आला मग तुम्ही ते टाका
कोण आहे बोलायला?
इकडे
ज्यांचे भांडण लागले त्यांना न्या मध्ये, आम्हाला काय करायचंय?
बघू आम्ही करतो, आम्ही काय करायचं करतो आम्ही.
शूटिंग गिटिंग केलेली आहे सगळी, बघ ना तिथं जाऊन.
काय झालं, काय झालं?
काय झालं?
अंधारात वाटले सगळी करून काय त्याला.
सगळ्यांना इथं वाटते भूतवर.
नाही धमन का
बाहेर चला सगळेच आता. मतदार मध्ये यायला तयार नाही. भांडणं करू नका, व्यवस्थित करा.
बाकी चला, चला बाकी चला.
चला बाकी आता भांडणं बिंडणं करू नका बघा.
परत भांडण झाले आम्ही ऐकणार नाही बरं कोणाचं.
बाहेर थांबा.
बापा बापा चला.